दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक, भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर झाली. यामध्ये भाजपच्या राज्यातील सगळ्याच बड्या नेत्यांची नावं होती. पण फडणवीस सरकारमध्ये उच्च व तंत्रशिक्षण मंत्री असलेल्या विनोद तावडेंचं नाव या यादीत नव्हतं. त्यामुळं यादीतल्या उमेदवारांपेक्षा तावडेंचं राजकारण संपलं अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली. कट टू दोन हजार चोवीसची लोकसभा. लोकसभेसाठी भाजपची पहिली एकशे पंच्याण्णव उमेदवारांची देशातली यादी जाहीर झाली आणि ती यादी जाहीर करणारी व्यक्ती होती विनोद तावडे. तावडेंनी त्या दिवशी मोदींच्या उमेदवारीचीही घोषणा केली आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पण गोष्ट इथेच संपली का? तर नाही. आता विनोद तावडेंचं नाव भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या रेसमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. यासोबतच ज्या तावडेंचं तिकीट दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला कापण्यात आलं तेच तावडे आगामी विधानसभेत भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतात अशीही चर्चा होते. तावडेंबाबत अनेक पर्याय आहेत. काहीही झालं तरी तावडे मोठेच होतील असं सूचक विधानही भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी केलंय. पण राष्ट्रीय अध्यक्ष की भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा, तावडेंबाबत या दोन्ही शक्यता निर्माण होण्यामागची नेमकी कारणं काय? पाच वर्षांपूर्वी आता हे संपले अशा चर्चा झाल्या त्या तावडेंचं नाव आता दिल्ली आणि राज्य भाजपचे प्रमुख नेतृत्व म्हणून समोर का येत आहे त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी तावडेंच्या चर्चा का होत आहेत ते बघूयात. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ दोन हजार तेवीस मध्ये संपुष्टात आला होता. पण लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नड्डांचा कार्यकाळ हा जून दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आला. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नड्डांचा कार्यकाळ हा तीस जूनला संपणार आहे. तसंच त्यांनी एनडीए सरकारच्या तिसऱ्या टर्ममध्ये केंद्रीय आरोग्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यामुळं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वात खांदेपालट होणार हे निश्चित आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सुरुवातीला मनोहरलाल खट्टर, शिवराजसिंह चौहान, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, सी आर पाटील ही नावं चर्चेत होती. पण या सगळ्यांनाच केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यामुळं भाजप नव्या चेहऱ्याच्या शोधात आहे. सुनील बन्सल, विनोद तावडे, अनुराग ठाकूर या नावांची राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. यामध्ये विनोद तावडेंचं नाव आघाडीवर असण्याचं पहिलं कारण म्हणजे पक्षनिष्ठा आणि गेल्या पाच वर्षात केलेलं काम. महाराष्ट्र सरचिटणीस, मुंबई भाजपचे अध्यक्ष राहिलेले तावडे दोन हजार चौदा मध्ये बोरिवली विधानसभेतून निवडून आले आणि फडणवीस सरकारमध्ये उच्च व तंत्र शिक्षण आणि सांस्कृतिक मंत्री झाले. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यामुळं तावडेंचा गेम झाल्याच्या चर्चा व्हायला लागल्या. तावडेंचं राजकीय करिअर आता संपलं, भाजपनं त्यांचे पंख छाटले असंही बोललं गेलं.
तिकीट कापलं, आपल्यावर मोठा अन्याय झाला असं म्हणत अनेक दिग्गज नेते दुसऱ्या पक्षात उड्या मारताना आपण पाहिलंय. पण तावडेंनी त्यावेळी घेतलेली भूमिका महत्त्वाची होती. पक्षानं माझं तिकीट का कापलं याचं मी आत्मपरीक्षण करेन, माझं काही चुकलं असेल तर ती चूक मी सुधारेन असं विधान करत तावडेंनी विधानसभा निवडणुकांसाठी प्रामाणिकपणे काम केलं. तावडेंच्या याच पक्षनिष्ठेची दखल भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं घेतली. दोन हजार वीस मध्ये तावडे भाजपचे राष्ट्रीय सचिव आणि लगेच दोन हजार एकवीस मध्ये राष्ट्रीय महासचिव झाले. महाराष्ट्रातून प्रमोद महाजन यांच्यानंतर या पदापर्यंत पोहोचणारे तावडे हे दुसरे नेते ठरले. हरियाणा, बिहार या राज्यांचे प्रभारी म्हणून त्यांनी केलेलं कामही उल्लेखनीय होतं. मोदींच्या मन की बात या कार्यक्रमाचं संयोजनही त्यांनी या काळात केलं. त्यामुळे तिकीट कापलं म्हणून तावडे नाराज झाले नाहीत, अंतर्गत गटबाजी करत बसले नाहीत, पण मुख्य म्हणजे तावडे थांबले नाहीत. पक्षानं दिलेल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडत त्यांनी दिल्लीश्वरांची मर्जी संपादन केली. खूपच कमी वेळात ते मोदी शहांच्या जवळचे नेते झाले. दोन हजार एकवीसला पश्चिम बंगालमध्ये भाजपला आलेल्या यशानंतर विजयी रॅलीत मोदी आणि शहांसोबत विनोद तावडे दिसले आणि तावडेंचं वजन वाढल्याचं दिसून आलं. पक्षनिष्ठा, संघटनात्मक बांधणीची क्षमता आणि केंद्रीय नेतृत्वाचा असलेला विश्वास याच कारणांमुळे तावडेंना भाजपचं राष्ट्रीय नेतृत्वपद दिलं जाऊ शकतं असं बोललं जातं. तावडेंचं नाव राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चर्चेत असण्याचं दुसरं कारण म्हणजे मित्र पक्षांसोबत जुळवून घेण्याचं कसब. अबकी बार चारसो पारचा नारा देणाऱ्या भाजपवर आता अबकी बार एनडीए सरकार म्हणण्याची वेळ आली आहे. गेल्या दोन्ही टर्ममध्ये पूर्ण बहुमतात असलेल्या भाजपला यावेळी बहुमताची मॅजिक फिगर गाठता आलेली नाहीये. त्यामुळं मोदी सरकारला यावेळी पहिल्यांदाच आपल्या मित्रपक्षांना सोबत घेऊन चालावं लागणार आहे. आधी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून आणि गेली दहा वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून मोदींना मित्रपक्षांवर अवलंबून राहत किंवा त्यांची मर्जी सांभाळत कधीही सरकार चालवावं लागलेलं नाहीये. त्यामुळे मोदी यावेळी पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करू शकतील का, मित्रपक्ष भाजपची सत्ता अस्थिर करतील का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. आता सत्ता हा सगळ्यांना जोडून ठेवणारा डिंक असला तरी तो डिंक टिकवून ठेवणंही गरजेचं असतं आणि तेच काम तावडे करू शकतात असं बोललं जातं. तावडेंवर जेव्हा हरियाणा राज्याच्या प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली तेव्हा भाजपला हरियाणात पूर्ण बहुमत नव्हतं. तेव्हा जे जे पी म्हणजे जननायक जनता पार्टी या प्रादेशिक पक्षासोबत युती करत भाजप सत्तेत होती. तेव्हा जे जे पी पक्षासोबत युती टिकवण्यात तावडे यांची महत्त्वाची भूमिका राहिली होती. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये तावडेंवर बिहार भाजपच्या प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्याच वर्षी जेडीयूच्या नितीश कुमार यांनी भाजपची साथ सोडत राजदसोबत सत्ता स्थापन केली. तेव्हा बिहार भाजप आणि नितीश कुमार यांच्या टोकाचा संघर्ष उफाळून आला होता. या संघर्षामुळं आता काहीही झालं तरी नितीश कुमार भाजपसोबत येत नाहीत असंच बोललं जात होतं. पण तावडेंनी सामोपचारानं घेत नितीश कुमारांसोबतच बिहार भाजपचे प्रदेशाध्यक्ष सम्राट चौधरी यांचं मन वळवण्यातही मोठी भूमिका बजावली आणि जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये नितीश कुमारांसोबत भाजप बिहारच्या सत्तेवर आली. या सत्ता पालटाचे शिल्पकार म्हणून त्यावेळी विनोद तावडेंनाच क्रेडिट देण्यात आलं.
नितीश कुमार सोबत असण्याचा फायदा भाजपला लोकसभा निवडणुकांमध्येही झाला. त्यामुळं मित्रपक्षांना सांभाळण्यात राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून भाजपची भूमिका महत्त्वाची ठरते. आता हे झालं राष्ट्रीय अध्यक्ष पदाबाबत. पण विनोद तावडे राज्यात भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतात याची चर्चा का होते, त्यामागची कारणं काय हे आता बघूयात. पहिलं कारण म्हणजे मराठा कार्ड खेळणं. राज्यात मराठा आरक्षणामुळे भाजपला लोकसभेत मोठा फटका बसल्याचं दिसून येतं. मराठा आरक्षणाचा सर्वाधिक प्रभाव असलेल्या मराठवाड्यात भाजपला एकही जागा जिंकता आली नाहीये. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यात फडणवीसच मोठा अडथळा असल्याची भावना मराठ्यांमध्ये निर्माण झाली आहे. यामुळंच आगामी विधानसभेसाठी भाजपला फडणवीसांना पर्याय म्हणून प्रभावी नेतृत्व पुढे आणणं गरजेचं आहे. आता तावडे गेली पाच वर्ष राज्याच्या राजकारणातून बाजूला असल्यामुळं मराठा आरक्षण न मिळण्यात त्यांना थेट दोषी ठरवता येत नाही. तसंच तावडे स्वतः मराठा असल्यामुळं विधानसभेला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून तावडेंचं असणं भाजपसाठी जास्त महत्त्वाचं ठरतं. त्यामुळंच तावडेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे आणत मराठा कार्ड खेळण्याचा आणि मराठा समाजाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाऊ शकतो. तावडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा होऊ शकतात याचं दुसरं कारण म्हणजे ठाकरे पवारांची सहानुभूती मोडून काढणं. चंद्रशेखर बावनकुळे हे जरी महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष असले तरी राज्यातली सगळी सूत्र ही फडणवीसांच्याच हातात असल्याचं सांगितलं जातं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यासाठी फडणवीसच जबाबदार असल्याचे आरोप सातत्यानं होतात. फडणवीस यांना विलन ठरवत ठाकरे आणि शरद पवारांसाठी सहानुभूतीची भावना लोकांमध्ये निर्माण झाली. त्याचा इम्पॅक्ट लोकसभा निवडणुकीतही दिसून आला. त्यामुळं विधानसभेला जर भाजपला यश हवं असेल तर ठाकरे पवारांची सहानुभूती मोडून काढणं गरजेचं आहे. तावडेंच्या रूपात फोडाफोडीच्या राजकारणापासून लांब असलेला चेहरा पुढे करत ही सहानुभूती भाजपला ब्रेक करता येऊ शकते. तसंच फडणवीसांनी गेल्या दहा वर्षात पक्षात मोठ्या प्रमाणावर गटातटाचं राजकारण केलं. एकनाथ खडसे, पंकजा मुंडे अशा नेत्यांना बाजूला करत आपल्या मर्जीतल्या नेत्यांना मोठं केल्याची चर्चा होते. त्यामुळं संघटनात्मक पातळीवरही भाजपला राज्यात बदल करण्याची गरज आहे. याच कारणामुळं सगळ्यांना जोडून ठेवणारा तावडेंसारख्या सर्वसमावेशक नेत्याकडं राज्याचं नेतृत्व देणं गरजेचं आहे अशा चर्चा आहेत. म्हणून तावडेंच्या नावाचा मुख्यमंत्री पदासाठी विचार केला जाऊ शकतो असं सांगण्यात येतं. या आणि अशा अनेक कारणांमुळं तिकीट कापलं तरी तावडे अजून संपलेले नाही, तर त्यांना आता दिल्लीत किंवा राज्यात मोठी जबाबदारी मिळणार अशा चर्चा होत आहेत. या दोन्हींपैकी एकही जबाबदारी मिळाली नाही तरी दिल्लीतील त्यांचं वाढलेलं वजन कमी होणार नाही हे निश्चित. त्यामुळंच काहीही झालं तरी तावडे मोठेच होतील या चंद्रकांत दादांच्या विधानात तथ्य असल्याचं दिसून येतं. तुम्हाला काय वाटतं, तावडे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील की महाराष्ट्र भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.